नमस्कार, रांगोळी क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज सर्व मैत्रिणींना मी जाळी शिकवणार आहे चार प्रकारची. तर ही एक नंबरची जाळी. आता या ठिकाणी बघा, वरच्या साईडला मी लाईन मारून घेतली आणि खालच्या साईडला सुद्धा लाईन मारून घेतली. या ठिकाणी बघा, यू आकारामध्ये आपण जाळी तयार करतो. तर समान अंतरावरती आपण लाईन सोडून, अंतर सोडून या ठिकाणी यू काढतो आणि तसंच पुढे पुढे काढत जातो आणि जे आतला यूला जी लाईन राहिलेली असते त्याला ते जोडत जातो. त्यामुळे आपली काय होतं, या ठिकाणी साखळी तयार होते, जाळी तयार होते. तर थोडंसं पार्क जर तुमचा थोडासा यू खालीवर झाला तरी जाळीमध्ये तो झाकून जातो, पण जाळी आपल्याला पूर्ण वरच्या लाईनला आणि खालच्या लाईनला चिटकली पाहिजे याची काळजी घ्यायची. आता आपण याच ठिकाणी बघा, मी आता वरची दाट जाळी केली तर खालची थोडीशी विरळ करते, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. तर या ठिकाणी बघा जाळी आपण कशी तयार करतो. तर नवीन शिकताना तुम्हाला खालच्या साईडची जी जाळी बनवलेली आहे तीच तुम्हाला बनवावी लागेल. आता जाळी प्रकार दोन, तर या ठिकाणी बघा व्ही आकारामध्ये काढायची. ही सुद्धा खूप छान दिसते जाळी व्ही आकारामुळे. आणि आता या ठिकाणी आपण सरळ काढतो, पण ज्यावेळेस आपण डिझाईन बनवतो तर त्या ठिकाणी तो आपल्याला गोल आकारामध्ये गालीचा बनवावा लागतो. तर त्यावेळेस ही गा ज्यावेळेस आपण जाळी करतो तो गोल आकारामध्ये केली जाते. आता आपल्याला जाळी प्रकार तीन, तर या ठिकाणी सुद्धा मी सरळ रेषेतच काढते. आता ही पानाच्या आकाराची, जशी व्ही काढली, व्हीची प्रॅक्टिस झाली का तुम्हाला पानाच्या आकाराची जाळीसुद्धा तयार करणं सोपं जातं. तर या ठिकाणी बघा व्ही आकारामध्ये आपणच फक्त थोडासा पानाचा आकार खालच्या साईडला देतो. तर तुमच्या लक्षात येईल वरती जेवढं अंतर सोडलं खालीसुद्धा तेवढ्याच अंतर आणि साईडलासुद्धा तेवढ्याच अंतरावरती आपण पानाचा आकार देतोय. तर यासाठी तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करावी लागणार आहे, लगेच येणार नाही. हाताची पकड तुम्हाला सारखी प्रॅक्टिस करावी लागणार आहे. कधी कधी तुमचा हातसुद्धा दुखेल. तर यासाठी तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करायची. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढी तुमची जाळी छान येईल, डिझाईन छान दिसेल आणि त्या डिझाईनला वळण येईल आणि एकसारखी तुमची रांगोळी पडेल. आता आपल्याला आता ही बनवलेली आहे जाळी, तर आपल्याला साईडला विरळ दिसते. तर त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण गोल राऊंडमध्ये बनवतो त्यावेळेस ही बरोबर जॉईंट होते. तुम्ही बाकीचे व्हिडिओ जर माझे रांगोळीच्या डिझाईनचे पाहिले असतील तर तुमच्या लगेच लक्षात येईल. आता जाळी प्रकार आपण चार पक बघूया.
तर या ठिकाणी बघा मी गोपद्म काढून घेते वरच्या साईडला. ही सुद्धा आपल्याला ज्यावेळेस आपण वर्तुळ काढतो, चौकोन काढतो, वेगवेगळ्या आकाराची जेव्हा मोठी गालीचा बनवतो त्यावेळेस उपयोगाला पडते. तर या ठिकाणी बघा आपण एका साईडने दुसऱ्या साईडला जोडून घेतो. तर मग या ठिकाणी मी तीन लाईन घेतल्या. मग तुम्ही या ठिकाणी चार घेऊ शकतात, पाच घेऊ शकतात, दोन घेऊ शकतात, एक घेऊ शकतात, तुम्हाला जशी आवडेल तशी. एक घेतली तर जाळी वाटणार नाही, तर तुम्हाला दोन, तीन, चार, पाच अशा प्रकारे घ्यावी लागेल. तर आता वरच्या साईडला जे आपण गोपद्म केलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही केंद्रवर्धिनीसुद्धा काढून या ठिकाणी जाळी तयार करू शकतात, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर आधी आपल्याला साईडनी जे विरळ वाटते त्या ठिकाणी आपण भरून घेऊया. वरच्या साईडला या ठिकाणी गोपद्म आहे तिथं बिंदू टाकून घेतले. आता हे जाळी प्रकार चार म्हणजे जसे आपण गोपद्म काढलेले आहेत त्याचप्रमाणे या ठिकाणी केंद्रवर्धिनी काढणार किंवा तुम्ही शृंखला काढू शकतात. तर अशा पद्धतीने आपण आता या ठिकाणी मी बघा गोपद्म केंद्रवर्धिनी काढून घेते. प्रत्येक डिझाईनला जसा तुम्ही डिझाईन जे तुम्हाला मी बेसिक चिन्ह शिकवलेले आहेत तर ते चिन्हाचा वापर करून तुम्ही कसे बसवाल त्यानुसार हे डिझाईन दिसते. तर मी तुम्हाला कुठला चिन्ह कुठं ठेवला पाहिजे, कुठलं चिन्ह कधी वापरला पाहिजे ह्याचीसुद्धा मी तुम्हाला सविस्तर ज्यावेळेस आपले पूर्ण गालीच्या डिझाईन तुम्हाला शिकवते त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन. तर पुढील व्हिडिओसुद्धा तुम्ही असेच बघा आणि अशाच पद्धतीने प्रॅक्टिस करा. रांगोळी तुमची जाडसर असली पाहिजे याची काळजी घ्या. त्याचबरोबर ओलसर झालेली असेल किंवा सादळलेली असेल तर उन्हामध्ये वाळवलेली रांगोळी असली पाहिजे याची काळजी घ्यायची. तर आजच्या क्लास तुम्हाला कसा वाटला, जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.